हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आई कशी बघते. आईला फोन घेतला की असा राग येते. आई कशी रागानं बघायली. तरी ते सकाळी सकाळी आम्ही बसलो, चाय वगैरे झाला, इथं सगळे डिस्कस करू लागले, कारण आई बाबाचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे ते बघू शकता हे पाण्याचा अजिबात पत्ता नाही इकडं. 15 दिवस झाले. तर आमच्या इकडं, आईच्या इकडं हिंगोलीमध्ये 15 दिवसाला एकदा पाणी येतं बघा, आणि जिल्ह्याचं ठिकाण असलं तरी पण. आणि इथे काहीतरी आईला रस करायचा होता, तर त्याच्यामुळं रस पुरणपोळी, तर त्याच्यामुळे ती चाळणी काढू लागली. आणि इथं तुम्हाला एक दाखवते माझी लहानपणची आठवण. तर हे बघू शकता, मी लहान पहिली दुसरीला असताना तेव्हा आम्हाला आजीने गिफ्ट केलं होतं, म्हणजे दिलं होतं दूध आणण्यासाठी. आणि हे प्युअर असं याचं पितळच आहे, खूप छान आहे. तर याच्यामध्ये मी लहानपणी दूध आणायची होती, किती 50 पैशाचं, 1 रुपयाचं. तर जेवण वगैरे केले आम्ही दुपारचे. आणि आई कपडे धुवायला प्लॉटवर जाते, म्हणजे आमच्या बांधकामावर, कारण इकडं जिथं किरायानं राहतो तिथं खूप म्हणजे पाण्याची कमतरता आहे. तर आई कपडे वगैरे धुवून तिकडूनच आणते. तर इथं रेती वगैरे यायची होती, तर त्याच्यामुळे आई बाबा दोघं मिळून प्लॉट जागा साफ करत होते. कारण आणि पुन्हा तुम्हाला सांगायचं म्हणजे आई बाबांनी असे एक 3 बराच ट्रॅक्टर भेटते ना, काय म्हणतात त्याला, रेती, तर ते स्वतः दोघांनी चाळून दिली मिस्त्रीने, कारण तेवढेच पैशाची बचत. तर इथं आई धुते कपडे. इथं मस्त एक चिकूचं झाड आहे बघा, आणि त्या चिकूच्या झाडाखाली अशी मस्त सावली गिवली येते आणि तिथं बसते. आणि इथे तुम्हाला बघू शकता, मी आईला तुम्हाला आईचं घर मधून दाखवते. तर शशांक म्हणला चल तुला घर दाखवते. तर मला भीती वाटली ते कदाचित लाकडं वगैरे लावलेलं ते, तर ते धक्का वगैरे लागून पडतील म्हणून. तरी मी शशांकने मला घर दाखवलं आईबाबाचं पूर्ण. आणि आता ही जी आहे पायऱ्यावर, तर झिकझॅक असे बनवल्या ते वर जाण्यासाठी छतावर. तर छत वगैरे बघितलं आणि वरून आलो. तर मध्ये पण 3-4 रूमा काढल्या आईने. आणि तर हे शशांकला म्हटलं चल मध्ये, तर नको म्हणलं, तिथं फ्रॉक वगैरे असेल, मेंढूक वगैरे, तर येत नाही. तर मी म्हटलं चल मला दाखव एकदा. तर त्याच्यामुळं हे बघा, तर आईने अशा प्रकारे आईबाबाचं आहे 3-4 रूमचं घर केले आणि खूप छान असं घर केले. आणि आता छत पडायचं बाकी होता, तर आम्ही छत पाडण्यासाठीच आलो इकडं. पण लोखंड वगैरे काल आणून घेतलं, कारण तुम्हाला तर माहिती आहे मिस्त्री अशा वेळेस लवकर लवकर येतच नाही. तर मिस्त्रीचं वगैरे काय लग्न काहीतरी कार्यक्रम असतात, तर त्यांना वेळ बाकी होता. तर लेकरांना पण करमना गेलं होतं, कारण किरायच्या घरात लेकरं म्हणाले आईला, आई आवाज करू देता. आई म्हणजे किरायच्या घरात राहतो बाबा, आवाज छोटा कर, हळू बोला. त्याच्यामुळे लेकरं खूप कंटाळून गेले. आणि याच्यानंतर आम्ही संध्याकाळी इकडं आलो घरी, तर बघू शकता इतकं दाटून आभाळ आले. आणि तुम्हाला दाखवायचं उंचाळा काय असतो, तर याला म्हणतात उंचाळा, म्हणजे असं ऊन आणि त्याच्यानंतर खूप पाऊस.
भांडणं.
तर इथं दुपारी शशांकची चालली आहे मस्ती.
राहू दे रे, पाणी नाही बाबा अगोदरच. राहू दे, पाणी नाही अगोदरच.
पाऊस थोडासा पडलाय. तर चला आजचा व्हिडिओला इथे स्टॉप करते. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.